दीपावलीच्या सणातील वडवळ येथील संध्याकाळ संगीतमय सप्तसुरांनी सजली. दीपावलीनिमित्त श्री नागनाथ देवस्थान पंच कमिटीच्या वतीने नागनाथ मंदिरात स्वानंद प्रस्तुत मराठी, हिंदी, कन्नड गीतांची दीपसंध्या सप्तसुरांनी सजली. खरगे महाराज, आकाशबुवा शिवपूजे, पोपटबुवा शिवपूजे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. पंच कमिटीचे अध्यक्ष श्रीकांत शिवपूजे, उपाध्यक्ष शाहीर पवार, सचिव शाहू शिवपूजे, सुरेश शिवपूजे, विस्तार अधिकारी बंडू शिंदे, पोलीस पाटील दादासाहेब काकडे, विश्वस्त रघुनाथ मोकाशी, संतोष शिवपूजे, दयानंद शिवपूजे, युवराज शिवपूजे, परमेश्वर स्वामी, राजाराम बाबर आदी उपस्थित होते. स्वानंदच्या गायिका सायली साठे व महेश कोटीवाले यांनी स्वस्ती श्री सूरनिरागस हे गीत सादर करून दीपस्पंधेस प्रारंभ केला. गायिका कनिष्का शिवपूजे हिने आदिदेव महादेव ही बंदिश सादर करून भक्तिमय वातावरण निर्माण केले. एकनाथ कुंभार यांनी विठ्ठल गीत सादर करत भक्तिभाव निर्माण केला. संगीतकार अमीर हुंडेकरी, रहमान शेख, योहान अंबेकर, राजू सावंत यांनी वाद्यावर उत्तम पकड ठेवत गायकांना साथ दिली. तोरा मनदर्पण, बाजेरे मुरलिया, भाग्यदा लक्ष्मी, नाम तुझे घेता देवा, भोले ओ भोले, एक राधा एक मीरा, शिर्डीवाले साईबाबा यासोबतच नीने राजकुमारा ई बंधना ही कन्नड गीते सादर करून रसिकांची मने जिंकली. सूत्रसंचालन राजाराम बाबर यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.